मित्रांनो, काल जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपले शेतकरी मित्र आणि शेतकरी चळवळीसाठी सातत्यानं लढा देणारे गजानन उगले सर यांच्या बाबतीत पालकमंत्री आणि पोलीस प्रशासन यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत मांडणी करण्यासाठी जात असणाऱ्या गजानन उगले सरासोबत त्यांचं म्हणणं तर ऐकून घेतलंच नाही, परंतु त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून पोलिस प्रशासनाकडून गैरवर्तणूक त्यांना मिळालेली वागणूक चांगली मिळालेली नाही. हे चित्र केवळ जालना जिल्ह्यातच नाही तर संबंध महाराष्ट्रातलं आहे. अगदी बच्चू भाऊंच्या आंदोलनात देखील हे चित्र तुम्हाला पाहायला मिळेल की शेतकऱ्याला गांभीर्यानं घेतलं जात नाही. याच्या मागचं कारण देखील, कारणाला सुद्धा माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की या कारणांना दोषी देखील शेतकरीच आहे. कारण शेतकऱ्यासाठी लढायला पुढे येणारा माणसाच्या साथीला सुद्धा कुणी उभं राहत नाही. ही परिस्थिती शेतकऱ्याने समजून घेतली पाहिजे. तुमच्या प्रश्नासाठी जर लढणारं कोणी तयार होत असेल आणि अडचणीच्या काळात देखील तुम्ही केवळ जर जाहीर निषेध आणि हळहळ व्यक्त करून थांबून चालणार नाही, तर आपल्याला याचा जाब विचारावा लागेल की जर आम्ही आमचे प्रश्न किमान संविधानिक मार्गाने मांडायचे सुद्धा नाहीत का? मग हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे की आपल्याला आता बोलणं सुद्धा अवघड झालंय का? याच्यापेक्षा मग ह्या सत्ताधाऱ्यांना असं निवडून देण्यापेक्षा याच्यापेक्षा इंग्रज पुरले होते आपल्याला, मग ते तरी बऱ्या अर्थानं आपल्या मागण्या ऐकायचे, मागण्या विचारात घ्यायचे, त्या अनुषंगानं कायदे करायचे. परंतु इतक्या निबरगट्ट आणि गेंड्याच्या कातडीचं सरकार बनलं आहे का? इतके मुजोर आत्ताचे सत्ताधीश झालेले आहेत का? ज्यांना आपण पालकमंत्री म्हणून, ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले, ते इतके निबरगट्ट का झाले? तर याचं कारण आहे, ते लाखो करोडो रुपये खर्च करून जर निवडून येतात तर ते समजतात की नंतर 5 वर्ष आम्हाला कुणाच्या मायकालाला विचारायची गरज नाही, आम्ही आमचे समर्थ आहोत, आम्ही आमचे खंबीर आहोत. हीच भावना लोकप्रतिनिधीच्या मनात आहे आणि दडपशाही करून प्रत्येक प्रश्नाला दाबून टाकण्याचं काम ते करत आहे. बच्चू कडूंचं आंदोलन राज्यभर तीव्र आहे. त्या आंदोलनाच्या निषेधार्थच राज्यभर चक्काजाम होणार होता, परंतु सरकारनं, आपण आंदोलनात सक्सेस होतो परंतु हात हारतो, परंतु सरकारनं आज समिती गठीत करून त्याही आंदोलनाला एक प्रकारची खीळ बसवलेली आहे. याच्या पुढे काय होणार आहे? समिती गठीत होईल, पुढे समिती अभ्यास करेल, त्याच्यानंतर पुन्हा बच्चू कडू समर्थ आहेत त्यांना उत्तर देण्यासाठी. परंतु शेतकऱ्यांचे आंदोलन नेहमी दाबलेच का जातात? याचं कारणच मुळात हे आहे की शेतकरी प्रत्येक बाबतीत जागरूक राहत नाही, तो आपल्या कामाधंद्यातच व्यस्त असतो. वेळ प्रसंगी तरी किमान आपण बाहेर पडलं पाहिजे, ही आमची प्रामाणिक भावना चळवळीतल्या कार्यकर्त्यांची, शेतकरी बांधवाकडून आहे. आज एवढी मोठी घटना घडली, आज गजानन उगले सर आहेत, उद्या कुणीही असू शकतो. जर पोलीस प्रशासन अशा प्रकारचा दबाव घेत असेल आणि मग आपण संविधानिकच वागायचं का? आपण लोकशाही मार्गानेच वागायचं का? आम्ही उद्या नक्षलवादी होऊन गावठी पिस्तूल घेऊन जर लोकप्रतिनिधींच्या ताफ्यासमोर आडवे झालो तर मग मात्र आम्हाला तुम्हाला गुन्हेगार करायचंय का? आम्हाला गुन्हेगारीकडे वळवायचंय का? आम्हाला लोकशाही मार्गाने, संवैधानिक मार्गाने आंदोलन करू द्यायचे नाहीत का? असे असंख्य प्रश्न आज उपस्थित होत आहेत. आणि जे चळवळीतले कार्यकर्ते शेतकऱ्यांसाठी लढतात त्यांनी लढावंच नाही का? शेतकऱ्यांना तुमच्यासाठी हा प्रश्न आहे, आम्ही शेतकरी चळवळीसाठी लढू नये का? जर अडचणीच्या काळामध्ये तुम्ही मागे राहता तर आम्हाला या बाबतीत कुठेतरी विचार करावा लागेल की खरोखर आपल्या अडचणीच्या काळात शेतकरी सुद्धा आपला उभा राहत नसेल तर ही लाजीरवाणी बाब पहिली शेतकऱ्यांसाठी आहे. दुसरं, या पोलीस प्रशासनाला आणि या सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने आपला गार करायचं ते आपण ठरवू ना, पण तुमची साथ यासाठी महत्वाची आहे. उद्या या संदर्भात या संपूर्ण जालना जिल्ह्यातल्या घटनेची झालेली आहे, गजानन उगले सरांवर जी वर्तणूक त्यांना मिळाली आहे त्या वर्तणुकीच्या विरोधात निदर्शनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणार आहे. शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आपण या पहिल्यांदा याचं उत्तर त्यांच्याकडून मागू. बाकीचे प्रश्न जिल्ह्यातले जे शेतकऱ्यांचे आहेत ते तर तेच प्रश्न घेऊनच पुढे मांडणी करूयात, परंतु उद्या आपल्याला मोठ्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनासाठी यायचं आहे. नक्की घरात बसून केवळ जाहीर निषेध, हळहळ व्यक्त करू नका, तर तुमचा आवाज संविधानिक मार्गाने आपण या पालकमंत्र्यांच्या पर्यंत गेलाच पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांना या संबंधात जाब विचारून की शेतकऱ्यांनी आता प्रश्नही मांडणं थांबवलं पाहिजे का, किंवा तुमच्या हातात कारभार दिलाय तर तुम्हीच हाकणार आहात, तुम्हाला प्रश्नही कुणी विचारू नये का, असे असंख्य प्रश्न आहेत. बांधवांनो, वेळ आहे आता एकत्र येण्याची, जागं होण्याची. तुमच्या प्रश्नासाठी उद्या तुम्ही आले नाही तरी चळवळीतला कार्यकर्ता जर चळवळीत साथ मिळत नसेल तर ती चळवळ सोडून बाजूला सरकतो. फार काही याच्यात वेगळं होणार नाही, पण चळवळ जर टिकवायची असेल तर अडचणीच्या काळात एकत्र येणं, तुमच्यासारख्यांची साथ मिळणं गरजेचे असते. बाकी ही चळवळ जर शेतकऱ्यांची चळवळ जिवंत ठेवायची असेल, चळवळीतल्या कार्यकर्त्यांना अडचणीच्या काळात साथ देणं तुमचं कर्तव्य आहे, आपलं काम आहे. म्हणून आपण सर्वांनी उद्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच्या होणाऱ्या निदर्शनं आणि निषेध या कार्यक्रमात उद्याच्या सर्वांनी उपस्थित राहावं. तिथं आपण सविस्तर चर्चा करू. या संबंधीचं कालपासून जिल्ह्यातील अनेक मंडळींनी, अनेक सामाजिक चळवळीतली, शेतकरी चळवळीतील सगळ्यांनी याबद्दल हळहळ व्यक्त केली. सगळ्यांनी अगदी ही घटना निषेध करण्यासारखी आहे, पोलीस प्रशासनाचा निषेध करण्यासारखी आहे, काय करता येईल या संदर्भात कालपासून फोन चालू आहे. अनेक सामाजिक जाण असलेले राजकीय पुढारी यांनी देखील हळहळ व्यक्त केली, त्यांनी देखील या बाबतीतला निषेध व्यक्त केला. परंतु आम्हालाही त्याबद्दल, त्यांच्याबद्दलही ते समाज संवेदनशील आहेत, राजकारणी सुद्धा काही काही म्हणतोय मी, काही नेत्यांची तळवे चाटू देखील आहे, त्यांचे फोनही येणार नाही, असे भरपूर लोक आहेत. पण अशा लोकांना मोजत बसायचं नाही. तुम्ही तुमच्या नेत्यांचे खुशाल तळवे चाटा. तुम्ही एखाद्या शेतकऱ्याच्या पोरांना जर कुणी दाब देत असेल तर तुमची आम्हाला तुमच्याकडे तुमच्यासारख्यांची आमच्या आंदोलनात येण्याचीही गरज आम्हाला वाटत नाही. आम्ही खंबीर आहोत, मन मनगट आणि मेंदू शाबित असणारे आम्ही माणसं आहोत. त्यामुळे आम्ही चळवळी करतो तर केवळ दुसऱ्यांच्या जीवावर करत नाही, तर आमच्या स्वतःचे मन मनगट आणि मेंदू या चळवळीसाठी सशक्त आहे. आम्ही उद्या जाणार आणि याचा जाब निश्चित विचारणार. शक्य झाल्यास तुमच्या मनातला जर शेतकरी खऱ्या अर्थाने जागा झाला असेल तरच या. आम्ही तर नक्की जाणार आहोत, आपणही यावे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
फिनिश.